नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Yamaha FZ या गाडीचे क्लच प्लेट कसे बदलायचे ते. मित्रांनो, आपल्याही गाडीमध्ये जर गाडी पिकअप घेत नसेल किंवा क्लच स्लिप मारत असेल, गाडी लोडवर येत असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर क्लच प्लेट टाकण्या अगोदर सर्वप्रथम आपण गाडीचा ऑइल ड्रेन करून घेऊया. ऑइल ड्रेन करण्यासाठी आपण ऑइल नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण Yamaha FZ या गाडीचा इंजिन ऑइल ड्रेन नट खोलून घेऊया. अशा प्रकारे नट खोलल्यानंतर यूज केलेले इंजिन ऑइल बाहेर काढूया. अशा प्रकारे आपण इंजिन ऑइल काढून घेऊया. यानंतर आता आपल्याला गाडीचा Clutch cover खोलायचा आहे. त्या अगोदर आपण गाडीची किक खोलून घेऊया. अशा प्रकारे Yamaha FZ गाडीची किक खोलून घेऊया. यानंतर क्लच कव्हरवरील सर्व नट स्टेप बाय स्टेप आपण सावधगिरीने खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे सर्व नट 8 नंबर टीच्या साहाय्याने खोलून घेऊया. त्याचबरोबर क्लच कव्हरवरील ऑइल फिल्टर कॅप खोलून ऑइल फिल्टर बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण ऑइल फिल्टर काढून घेऊया. आपण पाहू शकतो ऑइल फिल्टर कंडिशन. यानंतर आपण सर्व नट योग्य पद्धतीने खोलून घेऊया. अशा प्रकारे सर्व नट योग्य पद्धतीने खोलल्यानंतर आता आपण Clutch cover सावधगिरीने बाहेर काढूया. अशा प्रकारे आपण Clutch cover बाहेर काढूया. यानंतर आपण Clutch cover खोलल्यानंतर आपण क्लच कव्हर आतील कंडिशन चेक केलेलं आहे. यानंतर आता आपल्याला क्लच प्लेट खोलण्यासाठी क्लच सेंटरवरील 4 बोल्ट 10 नंबर टीच्या साहाय्याने खोलून घेऊया. योग्य पद्धतीने आपण नट खोलून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व नट योग्य पद्धतीने खोलून घेऊया. यानंतर आतील बाजू असलेली स्प्रिंग योग्य पद्धतीने काढून घेऊया. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप सर्व नट आपण खोलून घेऊया. सर्व नट खोलल्यानंतर आता आपण क्लच सेंटर बाहेर काढून घेऊया. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप सर्व जुन्या क्लच प्लेट, प्रेशर प्लेट आपण बाहेर काढूया. व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे आपण क्लच प्लेट, प्रेशर प्लेट पाहू शकता. अशा प्रकारे जुन्या क्लच प्लेट व प्रेशर प्लेट घासलेल्या आहेत, आपण व्हिडिओत पाहू शकता. अशा प्रकारे क्लच प्लेट व प्रेशर प्लेट स्लिपी व घासलेले असल्यामुळे ते आपल्याला बदलणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुमच्या गाडीचे क्लच प्लेट गेले हे कसे ओळखावे? तर गाडीचा पिकअप कमी झाला असेल, गाडीची ॲडलिंग जास्त व पिकअप कमी असेल. अशा प्रकारे आता आपण क्लच प्लेट कंपनीने रिकमेंडेड केलेले जेन्युइन स्पेअर पार्ट वापरत आहोत. यामध्ये clutch plate, pressure plate, oil filter, engine oil अशा प्रकारे आता आपण स्टेप बाय स्टेप नवीन क्लच प्लेट टाकत आहोत. तर मित्रांनो, नवीन क्लच प्लेट टाकण्या अगोदर त्या इंजिन ऑइलमध्ये भिजवणे फार महत्त्वाचे असते. हा व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे आपण क्लच प्लेटनंतर प्रेशर प्लेट या क्रमाने योग्य पद्धतीने क्लच प्लेट फिट करून घेऊया. अशा प्रकारे आपण कंपनी रिकमेंड केलेले ओरिजिनल जेन्युइन स्पेअर पार्ट ही यामाहा गाडीला वापरत असतो. यामुळे गाडीचा पिकअप चांगला होतो. अशा प्रकारे आपण सर्व क्लच प्लेट, प्रेशर प्लेट योग्य पद्धतीने योग्य क्रमाने लावल्यानंतर आता आपण गाडीचा क्लच सेंटर फिट करून घेऊया. यानंतर आपण चारी स्प्रिंग व नट बोल्ट फिट करून घेऊया. अशा प्रकारे वायशर बोल्ट लावून घेऊया व तो योग्य टॉर्कने टाईट करून घेऊया. नट बोल्ट टाईट करताना योग्य टॉर्कने टाईट करणे फार महत्त्वाचे असते. अशा प्रकारे आपण ते सर्व नट टाईट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या नवीन क्लच प्लेट फिट झालेल्या आहेत. यानंतर आता आपण क्लचचा सेटिंग करणार आहोत. मित्रांनो, योग्य सेटिंग करणे फार महत्त्वाचे असते. याने गाडीचा पिकअप अवलंबून असतो. अशा प्रकारे आपण योग्य क्लच सेटिंग केल्यानंतर आता आपण Clutch cover फिट करूया. या अगोदर आपण क्लच कव्हरला नवीन गॅस्केट टाकून देऊया. अशा प्रकारे नवीन गॅस्केट लावल्यानंतर आपण Clutch cover फिट करूया. अशा प्रकारे आपण योग्य सावधगिरीने क्लच प्लेट डावल पिनच्या आत फिट करूया. यानंतर योग्य फिट झाल्यानंतर आपण क्रमाक्रमाने सर्व नट क्लच कव्हरवरील लावून घेऊया. अशा प्रकारे क्लच कव्हरवरील सर्व नट आपण योग्य पद्धतीने फिट करून घेऊया व फिट केल्यानंतर ते आता 8 नंबर टीच्या साहाय्याने योग्य पद्धतीने टाईट करून घेऊया. तर आपण पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व बोल्ट योग्य पद्धतीने टाईट करून घेऊया. अशा प्रकारे आता आपण सर्व नट टाईट केलेले आहे. यानंतर आता आपण बोल्ट टाईट केल्यानंतर आपण सर्व टाईट केलेले नट योग्य आहेत का हे तपासू. अशा प्रकारे सर्व नट योग्य क्रमाने टाईट करून घेऊया. यानंतर आपण गाडीचा Clutch cover योग्य पद्धतीने फिट केलेला आहे. यानंतर आपण गाडीची किक लावून घेऊया. अशा प्रकारे आता आपण किक फिट करून घेऊया.
त्याचबरोबर किक फिट केल्यानंतर आपण किक बोल्टही योग्य पद्धतीने लावून घेऊया. योग्य मार्किंगला आपण गाडीची किक फिट करून घेऊया. यानंतर आपण नट किकचा बोल्ट योग्य पद्धतीने टॉर्कनुसार फिट करून घेऊया. आता यानंतर आपण गाडीचा engine oil drain bolt fit करून घेऊया. सावधगिरीने आपण ऑइल ड्रेन बोल्ट टाईट करून घेऊया. अशा प्रकारे ऑइल नट टाईट केल्यानंतर आपण कंपनीचे जेन्युइन ऑइल फिल्टर गाडीमध्ये फिट करूया. यानंतर आपण Clutch cover वरील ऑइल फिल्टर कॅपही योग्य पद्धतीने लावून घेऊया. कॅप लावण्या अगोदर आपण आतील ओरिंग चेक करणे फार महत्त्वाचे असते. यानंतर आपण 8 नंबर टीच्या साहाय्याने सर्व बोल्ट योग्य पद्धतीने टाईट करून घेऊया. यानंतर आता आपण कंपनी रिकमेंड केलेले यामाहा कंपनीचे यामाहा लूब हे ओरिजिनल इंजिन ऑइल गाडीमध्ये टाकून देऊया. अशा प्रकारे आपण इंजिन ऑइल टाकूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गाडीच्या क्लच प्लेट फिट केलेल्या आहेत. यानंतर आता आपण गाडीचे पूर्ण काम केलेले आहे. अशा प्रकारे आपण ऑइल कॅप ही योग्य पद्धतीने फिट करूया. तर मित्रांनो, आता आपण गाडीचे टेस्ट राईड घेणार आहोत. टेस्ट राईड गेल्यानंतर आपण गाडी जाणवले की गाडीचा पिकअप योग्य झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्याही गाडीची क्लच प्लेट खराब झाली असेल तर आजच भेट द्या Bike Garejwala Raviraj Automobile, Ahilyanagar येथे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.